कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा नागपूर आयोजित केल्या गेल्या आहेत आणि या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा नागपूर दोन हजार पंचवीसचे उद्घाटन मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी साडेनऊ वाजता धनवटे नॅशनल कॉलेजच्या क्रीडांगणावर पार पडणार आहे. तर या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थानांच्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन श्रीमती शिवानी दानी वखरे, आमंत्रित सदस्य I M C यांचे शुभ हस्ते पार पडणार आहे. आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री अतुल जिचकार, अध्यक्ष I M C हे असतील. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, प्रादेशिक कार्यालय नागपूरचे सहसंचालक माननीय श्री के एम मुडगरे साहेब हे असतील. आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ही माननीय डॉक्टर प्रशांत कोठे, प्राचार्य, धनवटे नॅशनल कॉलेज नागपूर हे असतील. सोबतच क्रीडा अधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नागपूरच्या सौ माया दुबळे ह्या असतील. उपसंचालक, व्यवसाय शिक्षण व प्रादेशिक कार्यालय नागपूरचे माननीय श्री हेमंत आवारे साहेब हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित असतील. आणि सोबत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी जिल्हा नागपूरचे माननीय श्री व्ही एम लाकडे साहेब हे प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थित असतील. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धाचे आयोजक आणि या कार्यक्रमाचे विनीत संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या उपसंचालिका सौ श्वेता एस कुलकर्णी मॅडम, संस्थेचे उपप्राचार्य श्री प्रमोदजी ठाकरे साहेब, संस्थेच्या उपप्राचार्या सौ किशोरी पंडिले मॅडम आणि समस्त कर्मचारी वृंद संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर हे या कार्यक्रमाचे आयोजक आणि विनीत आहेत. तर हे विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा नागपूर ही धनवटे नॅशनल कॉलेज, काँग्रेस नगर, नागपूर यांच्या सौजन्याने पार पडत आहे आणि याचे उद्घाटन चार फरवरी दोन हजार पंचवीसला सकाळी साडेनऊ वाजता होईल. तर नागपूर विभागस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये सहभागी नागपूर विभागातील I T I ह्या नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असतील आणि ह्या संस्थामधील जे जिल्हा क्रीडा स्पर्धेमध्ये विजेते चमू होते ते या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये सहभागी असतील, त्यांचे चमू या स्पर्धेमध्ये खेळतील. तर ही स्पर्धा खेलो I T I Khelo हुन्नर के साथ प्ले फॉर स्किल या स्लोगनसह होत आहे. तर संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या उपसंचालिका सौ श्वेता एस कुलकर्णी मॅडम आणि आयोजक यांनी धनवटे नॅशनल कॉलेजच्या पटांगणावर दोन दिवस चालवून चालणाऱ्या दिनांक चार फरवरी आणि पाच फरवरीला ह्या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेमध्ये क्रीडाप्रेमींनी सहभागी व्हावे आणि I T आयच्या विद्यार्थ्यांनी सोबत येताना आपल्या I T आयचे ओळखपत्र आणि आधार कार्ड सोबत आणावे आणि ही क्रीडा स्पर्धा अत्यंत शांतपणे आणि अत्यंत हर्षोल्लासात पार पडावी असे आवाहन या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा नागपूरचे आयोजक संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम आणि आयोजक यांनी केलेले आहे. तर या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये धनवटे नॅशनल कॉलेज नागपूर येथे साडेनऊ वाजता उपस्थित राहावे ही विनंती. खेलो I T I Khelo हुन्नर के साथ प्ले फॉर स्किल. चकदे I T I Nagpur.